आपल्याला जर कोणत्या गावाला जायचं असेल तर आठवते ती म्हणजे लालपरी महामंडळाची बस. महामंडळाच्या बसमध्ये जाताना आपल्याला लॉंग रूटसाठी जर जात असाल तर तुम्हाला गर्दीचा त्रास सहन करावा लागत असतो. आपल्या परिवहन मंडळाचे जे मंत्री आहेत त्यांनी जाहीर केलं होतं की लवकरच महामंडळाचं एक बुकिंगसाठीचं ॲप तयार होणार आहे. या ॲपच्या माध्यमातून तुम्ही बस सीट बुक करू शकतात आणि आपल्याला ह्या ॲपवरती तिकिटामध्ये पंधरा टक्क्याची सूट देखील मिळणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की हे जे ॲप आहे ह्या ॲपच्या माध्यमातून आपल्याला बसचं तिकीट कसं बुक करायचं आहे. नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, आपण पाहतात MARATHI TAK YouTube channel. मित्रांनो, आपल्याला M S R T सीचं जे काही ॲप आहे ते ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे आणि आपल्याला तिकीट कसं बुक करायचं आहे याची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मित्रांनो, वेळ न करता जाऊया मोबाईल स्क्रीनवरती. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपल्याला सर्व लोकांना या ॲपची गरज भासणारच आहे. चला तर जाऊया मोबाईल स्क्रीनवरती. तर आपल्याला सुरुवातीला जायचं आहे प्ले स्टोअरवरती आणि इथे सर्च करायचं आहे M S R T C. इथे पाहू शकता, तुम्हाला याची लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्स देतो. हे जे ॲप आहे हे ॲप आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला ओपन या बटनावरती क्लिक करायचं आहे. ओपन बटनावरती क्लिक करा. त्याच्यानंतर आपल्याला चेक बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. चेक बॉक्सवरती क्लिक करून ॲक्सेप्ट बटनावरती क्लिक करा. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं M S R T सीचं जे ॲप आहे ते ओपन झालेलं आहे. आपल्याला जर तिकीट बुक करायचं असेल तर सुरुवातीला आपल्याला या ॲपमध्ये आपलं खातं काढावं लागणार आहे, अकाउंट उघडून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता साइन इन रजिस्टर या पर्यायाचा वापर करून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला परत एकदा साइन इन रजिस्टर या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ईमेल I D password दिसेल. त्याच्या खालोखाल आपल्याला सुरुवातीला आपण, अ, खातं काढून घ्यावं लागणार आहे. ते क्रिएट अन अकाउंट या बटनावरती क्लिक करा. त्याच्यानंतर आपली माहिती भरून घ्या. सुरुवातीला आपलं नाव, स्त्री पुरुष काय असेल ते टाकून घ्या, जन्मतारीख टाकून घ्या, ईमेल I D टाकून घ्या.
मोबाईल नंबर टाकून घ्या आणि आपल्याला जो पासवर्ड आहे तो पासवर्ड इथे टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर परत एकदा आपल्याला पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला रजिस्टर या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. Mobile number already exist, please with try another mobile number. Okay, user register successfully असं आलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला परत एकदा साइन इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपण जे आत्ता ईमेल I D वापरलेली आहे आणि पासवर्ड वापरलेला आहे त्याचा वापर करून आपल्याला लॉग इन करायचं आहे. आणि लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला होम पेजवरती यायचं आहे, बॅकवरती जाऊन, आणि इथे तुम्हाला सर्व काही बस जे आहे तिथे दिसणार आहे. आपल्याला जर तिकीट बुक करायचं असेल तर आपल्याला इथे एक बटन येईल सोर्सपासून सोर्सपर्यंत. आपल्याला सुरुवातीला सोर्स सर्च करायचा आहे. मला मला आता सध्याला कुठल्या गावावरून कुठल्या गावावर जायचं असेल तर सुरुवातीला आपल्याला आपण जिथून बसणार आहे ते लोकेशन इथे टाकून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता. त्याच्यानंतर डेस्टिनेशन पर्यंत इथे दिसतंय, याच्यावरती क्लिक करायचं आणि ते सर्च करायचं तुमचं जे काय आहे. त्याच्यानंतर इथे चेक अवेले अवेलेबिलिटी म्हणजे सीट उपलब्ध आहेत का याच्यावरती क्लिक करायचंय.
आणि आपल्याला तारीख इथे निवडायची आहे आणि चेक बटनावरती क्लिक करायचं आहे. तर इथे पाहू शकता, इथे तुम्हाला सर्व माहिती मिळणार आहे. टायमिंग, सर्व्हिस नंबर, बस कसली आहे, फीस किती आहे, अवेलेबल सीट किती आहेत, हे सर्व काही इथे दिसणार आहे. तुम्हाला कोणती बस हवे, साधी बस हवी आहे, शिवशाही हवी आहे का कोणती हवी आहे, इथे तुम्हाला इथे पाहू शकता, इथे सेमी लक्झरी आहे, त्याचं तिकीट देखील वेगळं असणार आहे, इथे पाहू शकता. तर मी तुम्हाला ऑर्डिनरी एक बस कसं बुक करायचं ते दाखवणार आहे. त्याच्यावरती क्लिक करून घ्या. आता बोर्डिंग म्हणजे तुम्ही कुठून बसणार आहात त्याची उमरगा आणि तुम्हाला पुढे कुठे उतरायचं आहे, स्वारगेट. इथे पाहू शकता, इथे जे पर्याय दिसते निळ्या कलर मध्ये जे आहेत ते बुक आहेत, जे पिंक कलर मध्ये आहे ते लेडीज साठी राखीव आहेत, जे डार्क निळा आहे जांभळा कलर ते सिनिजर सिनियर सिटीजन साठी आरक्षित आहेत. हे जे असं दिसतंय ते जनरल आहेत आणि हे लाल जे दिसतंय ते हँडिकॅपसाठी आरक्षित जागा आहेत. तर आपल्याला या जनरल याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला विंडोज पाहिजे असेल विंडोज याच्यावरती क्लिक करायचं, नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं. तर आता आपल्याला काय करायचंय, पॅसेंजर जे आहे त्या पॅसेंजरचं इथे नाव टाकून घ्यायचं आहे. जेंडर सिलेक्ट करून घ्या, वय सिलेक्ट करून घ्या, जनरल, पॅसेंजर फेअर चारशे चौऱ्याऐंशी, same as a mobile number, म्हणजे आपण जो मोबाईल नंबर टाकलेला आहे त्याच मोबाईल नंबरवरून बुक करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे गो फॉर पेमेंटवरती. तर इथे पाहू शकता मित्रांनो, चारशे चौऱ्याऐंशी रुपये आपल्याला जी काही बसची रक्कम आहे ते भरून घ्यायची आहे. आणि आपण यू पी आय व इतर ॲपच्या माध्यमातून तुम्ही credit card, debit card, U P I, PhonePe, Google Pay, Paytm यावरून आपण पेमेंट करून आपलं जे तिकीट आहे तुम्ही तिकीट बुक करू शकता. तर मित्रांनो, या पद्धतीनं आपल्याला तिकीट बुक करायचं आहे. मी फक्त तुम्हाला डेमो दाखवण्यासाठी या पद्धतीची माहिती दिली होती. तर तुम्हाला तिकीट बुक करत असताना काही अडचण आली असल्यास आम्हाला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा, त्याबद्दल मी तुम्हाला मार्गदर्शन करेन. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा व अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू एक उपयुक्त नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.